शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. वांगे पिकात अळी नियंत्रणासाठी आपल्याला या नंबर वन टिप्स वापरून आपल्याला त्याचा अवलंब करायचा आहे. मित्रांनो, वातावरणातील बदल आपण सद्यस्थितीत बघत आहोत. आपल्याला फळ अळीची समस्या जास्त प्रमाणात जाणवत आहेत, तर त्याबद्दल आपल्याला सखोल माहिती आदरणीय डॉक्टर सर देतीलच. पण आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडल्यास तो शेअर कर शेअर देखील करायला विसरायचं नाही. डॉक्टर साहेब, पुढील मार्गदर्शन.
शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा नंबर वन टिप्स या व्हिडिओमध्ये वांगे पिकातील अळी नियंत्रण करून देठ हिरवागार कसा ठेवता येईल त्या संदर्भात नंबर वन टिप्स ऐकत असताना खूप महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देणार आहेत. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे, गॅलन वांग ज्याला आपण म्हणतो, बारटोक असेल, गॅलन असेल, या वांगे पिकामध्ये जवळजवळ नऊ दहा तोडे झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. शेतकरी माझ्यासोबत आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
प्रणोद कारभारी माळोदे.
मोठ्याने बोला ना.
प्रणोद कारभारी माळोदे, मानूर.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याण्णव चौऱ्याहत्तर झिरो पाच.
आपलं हे किती क्षेत्र आहे गॅलन वांग्याचं?
दीड एकर आहे.
आतापर्यंत किती तोडे झाले?
आत्तापर्यंत वीस एक तोडे झालेले.
मी नऊ दहा तोडे बोललो, वीस एक तोडे झाले.
हो, वीस एक झाले.
एकंदरीत म्हणजे शेतकऱ्यांना अडचण येते, मग काटेरी वांगा असेल, त्याचप्रमाणे जळगाव भरता असेल, लांबडा वांगा असेल, त्याचप्रमाणे गॅलन असेल, बारटोक असेल, इथं शेतकऱ्यांना अडचण अशी येते की ज्या वेळेस दहा कॅरेट शेतकरी तोडतोय तिथं कमीत कमी आठ कॅरेट हे अळीचे निघतात. तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही शंभर कॅरेट तोडल्यानंतर अळीचं किती कॅरेट निघताय?
हा, याचे बारा एक कॅरेट जातात आपले.
दहा बारा टक्के,
पन्नास कॅरेट काढले सहा एक अजून.
पन्नासला पाच सहा कॅरेट अळीचे निघतात.
हो, पाच सहा कॅरेट.
एकंदरीत सुरुवातीपासून तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं. या अगोदरही तुम्ही अद्रक पीक असेल, त्याचप्रमाणे टोमॅटो असेल, डाळिंब असेल, या सगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं. काय वाटलं तुम्हाला मार्गदर्शन घेऊन?
अनुभव चांगला आलेला आहे, म्हणजे कीड वगैरे काही दिसत नाही पिकावरती, चांगलं एकदम.
काय नाही, ठीक आहे, जास्त बोलले नाही तरी चालेल, फक्त एका वाक्यात अनुभव डॉक्टर किसानकडे तुम्ही तीन वर्षापासून का जोडून राहिले?
हा, नाही, अतिशय चांगला आलेला आहे अनुभव, चांगला आल्यामुळे रिझल्ट भेटल्यामुळे हे केलेलं आहे आपण, नाही.
बरोबर. मित्रांनो, आता तुम्ही नंबर वन टिप्स ऐकत असताना जिथं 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 मी पुढे येतो थोडा, आता जर आपण बघितलं, हे बघा या बाजूला इथं तुम्हाला इथं अळीनी डंक मारलेला आहे, इथं सेंडा अळी आलेली आहे, हे बघितले तुम्ही, ही सेंडा अळी आलेली आहे.
हा
आता ही सेंडा अळी ज्या वेळेस येते त्याच वेळेस जे फूल येतं तुमच्याकडं, जे फूल येतं हे फुलामध्ये अळी आगमन करते. हे बघा, हे फूल लगेच हातात आलं.
हा, तिथे
इथं तुम्हाला दाखवतो मी, नीट बघून घ्या.
हे बघा, इथं अळीने आक्रमण केलं, हे फुल गेलं, इथून अळी निघून गेली, हे फुल कामातून निघून गेलं. तर ही गोष्ट होऊ नये म्हणून आपण पहिली फवारणी काय केली पाहिजे त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची केन बायोसिसचं ब्रिक बॉस दोनशे लिटरला एक एक लिटर, दोनशे लिटर पाण्याला एक लिटर. असे झाडं असतील तर एकरी सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे, म्हणजे तीन लिटर ब्रिक बॉस. आणि त्या तीन लिटर ब्रिक बॉस सोबत तुम्हाला घ्यायचंय तीनशे मिली किरोक्रॉन आणि त्याच्यासोबत घ्यायचंय तुम्हाला अडीचशे मिली पी डबल एस अकरा बावीस. नीट लक्षात घ्या, जर तुम्हाला शंभर टक्के पुढच्या बारा ते पंधरा दिवसात अळी नियंत्रण करून शंभर कॅरेटमध्ये फक्त दोन ते तीन अळीचे कॅरेट तुम्हाला त्या ठिकाणी जर मिळवायचे असतील, ती लय मोठी गोष्ट नाही, ते मिळालेच नाही पाहिजे, पण दोन तीन टक्के आपल्याकडे राहू शकते. त्यासाठी पहिली फवारणी सहाशे लिटर पाण्याला तीन लिटर ब्रिक बॉस, तीन लिटर ब्रिक बॉस केन बायोसिसचं, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे तीनशे मिली किराक्रॉन, प्रोफेनोफॉस जो कंटेन आहे ते किरोक्रॉन घ्या, प्रोपेक्स सुपर घ्या, तीनशे मिली ते घ्यायचं आहे, अडीचशे मिली पी डबल एस अकरा बावीस ग्रो स्टारचं जे सिलिकॉनयुक्त स्प्रेडर आहे हे घेतल्यानंतर तुम्हाला असे झाडं असतील तर एकरी सहाशे लिटर पाणी गेलंच पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला मी फवारणी सांगितली. दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो, ज्यांचा दहा गुंठे पंधरा गुंठ्याचा प्लॉट असेल दोनशे लिटर पाणी लागतं. जे काटेरी वांग्याचे झाडं आहेत, झाडं छोटे असतात, तिथं दोनशे लिटर पाण्यात होऊ शकतं. तिथं तुम्हाला एक लिटर ब्रिक बॉस केन बायोसिसचं आणि पन्नास मिली पी डबल एस अकरा बावीस आणि शंभर मिली प्रोपेक्स सुपर किंवा किरोक्रॉन असा स्प्रे झाल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं आहे एकरी एक लिटर स्ले स्लेअर प्रो पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि त्याच्यासोबत अडीचशे ग्रॅम बोरान असा एक जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे, नीट लक्षात घ्या. देठ हिरवागार राहिला पाहिजे, देठ हिरवागार राहिला पाहिजे, आळी तुमच्याकडे आली नाही पाहिजे. पहिला स्प्रे केल्यानंतर चौथ्या दिवशी तीन दिवस गॅप जाऊ द्यायचा, चौथ्या दिवशी पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. डेलिकेट हे जे काही कीटकनाशक आहे, डेलिकेट हे जे कीटकनाशक आहे हे नव्वद ते शंभर मिली दोनशे लिटरला जो कापूर तुम्ही आरतीला वापरतात, आपण आत्ताच गणपती बाप्पा गेले, प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ आरती करत असताना कापूर जे घेत होतो त्या चार वड्या तुम्हाला पाण्यात विरघळून घ्यायच्या आहे. त्या चार कापराच्या वड्या, मोठ्या वड्या चार कापराच्या कापूर, कर्पूर गौरम कापूर घ्यायचा आहे तुम्हाला चार वड्या आणि नव्वद ते शंभर मिली तुम्हाला त्या ठिकाणी डेलिकेट घ्यायचं आहे. हा स्प्रे तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळच्या दरम्यान करून घेतल्यानंतर पुढच्या तीन चार दिवसानंतर परत एकदा पुढचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. वांग्याचा देठ आकर्षक राहिला पाहिजे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे. जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. त्याच्या सोबत पाचशे ग्रॅम फेरस घ्यायचा आहे आणि पुढचा कीटकनाशकचा स्प्रे अतिशय महत्त्वाचा पुढचा कीटकनाशकचा स्प्रे आहे तो कोणता घ्यायचा? सूर्यप्रकाश चांगला आहे, एकरी परत एकदा चारशे पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. चारशे लागो, पाचशे लागो, सहाशे लागो, आठशे लिटर पाणी लागो, औषध तुम्हाला घ्यायचंय फक्त चौतीस मिली, फक्त आणि चौ फक्त चौतीस एम एल, चौतीस मिली. मग काय घ्यायचं चौतीस मिली? नीट ऐकून घ्या. एक्सपोनस चौतीस मिली तुम्हाला तिसरा स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुम्हाला घ्यायचं आहे अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम झेडएलेक्स अडीचशे मिली. अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला या नंबर वन टिपच्या माध्यमातून येतील. मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज सकाळी मला जवळजवळ नऊ दहा फोन आले, नंबर वन टिपचा व्हिडिओ सर का तुम्ही दोन दिवसापासून दिला नाही? मित्रांनो टोमॅटोचं मार्केट कधी वाढणार, किती वाढणार हा देखील व्हिडिओ पुढच्या चार पाच दिवसात तुमच्यासाठी मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजच्या नंबर वन टिप्स, वांगे पिकातील अळी नियंत्रण शंभर टक्के कशी करता येईल त्यासाठी आजच्या नंबर वन टिप्स तुम्ही शेवटपर्यंत बघितल्या, वापरून बघा, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्यासाठी कव्हरेज चांगलं मिळालं पाहिजे. मी सांगितल्याप्रमाणे तितकं पाणी आपल्या एकराला ते फवारलं गेलं पाहिजे, तितकं औषध आपण घेतलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर काम केलं तर चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.